नमस्कार मंडळी, तर आम्ही फायनली पोहोचलो आहोत जपानमधील हनेडा एअरपोर्टला आणि इथून आमची साडेचारची फ्लाईट आहे Vietnamची. तर इथे थोडा आम्ही आमच्या लगेजला रॅपिंग करत आहोत.
Say hi. Bye bye Japan man, bye bye Japan.
Bye bye Japan.
Will miss you.
Love you Japan.
Love you Japan. <laughs>
आम्ही गंगा
Konnichiwa, hello, नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? आणि हे आहे आपलं Marathi YouTube channel bucket list, ज्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज तो दिवस आला आहे परमनंटली जपान सोडायचा. ॲक्च्युली जपानबद्दल ब्लॉगिंग जे आहे ते जपानबद्दल ब्लॉगिंग जे आहे ते मी खूप लेट सुरू केली आणि खूप काही दाखवायचं होतं, खूप काही सांगायचं होतं जपानबद्दल, पण वेळेवर डिसिजन आमचं झालं की इंडियाला शिफ्ट व्हायचं आणि आता सोडून जावं लागेल जपानला. तर मी पूर्ण जपान नाही कव्हर करू शकले. तर आता आपण Vietnam बघूया. एक ब्लॉग आपला Vietnamवर राहील आणि नंतर त्यानंतरचे सगळे ब्लॉग्स हे इंडियावरचे राहील. Japan will miss you Japan. तर आता प्लेनमध्ये जातो आहे आणि ही शेवटची वेळ आहे, शेवटचा क्षण आहे.
तर मंडळी, आता आम्ही प्लेनमध्ये बसलेलो आहोत आणि आम्ही चाललो आहोत Vietnamला. आणि नेक्स्ट ब्लॉग आपला Vietnamवर असणार आहे. तर इथे बघा की सगळे Vietnamचे मंडळी आहे फ्लाईटमध्ये, पण आमची आम्हाला त्यांची भाषा सम कळत नाही आहे.
Mama, Mama.
योगेशचा फ्रेंड असतो Vietnamला, तर त्यांच्याकडे आमचा एक दिवस स्टे आहे आणि आम्ही तिथे थोडं फिरणार आहोत आणि त्यानंतर आम्ही इंडियाला जाणार आहोत. हे बघा, ही Vietnam country आहे जिथे खूप सुंदर नैसर्गिक स्थळे आहे पाहण्यासारखे. समोरची स्क्रीन आहे, तर त्यावर Vietnam बघू शकताय तुम्ही. खूप नॅचरल ब्युटी आहे Vietnam. म्हणजे बरेच इंडियन भारतीय लोक तिथे येतात, पर्यटक स्थळी भेट देतात. तर मंडळी, हे आहे Vietnam. तुम्ही इथे बघू शकता स्क्रीनवर. ॲक्च्युली आम्ही पण कधी Vietnamला व्हिजिट दिली नाही, आम्ही पहिल्यांदाच चाललो आहे. त्यामुळे तिथे संस्कृती आणि तिथलं कल्चर याबद्दल आम्हाला काही एक माहिती नाही आहे. पण इथे स्क्रीनवर बरंच काही दाखवत आहे, तर थोडंफार इथनं आम्हाला कळत आहे की कसं काय असू शकते तिथं तिथे. पण आम्ही असं ऐकलं की खूप नॅचरल ब्युटी आहे Vietnam आणि बरेच लोक तिथे व्हिजिट देतात आणि एक्सपेन्स खूप कमी आहे तिथे, त्यामुळे खूप छान असतं. आणि आम्ही अशा एका फॅमिलीकडे जाणार आहोत की ते पण Vietnam व्हिएतनामी आहे. त्यांची लँग्वेज ही व्हिएतनामी आहे, पण त्यांच्या वाईफला म्हणजे योगेशच्या फ्रेंडच्या वाईफला ही इंग्लिश येते, त्यामुळे थोडंफार आम्ही कम्युनिकेशन करून तिथे राहणार आहोत. तर सगळं बघणार आहे नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नक्की बघत राहा, पाहायला विसरू नका. आणि जपानला माझ्यासोबत जपानला आता गुड बाय करण्याची वेळ आलेली आहे आणि तुम्ही पण गुड बाय करा.
We will miss you.
Bye, good bye.
Goodbye, bye.
छान आहे ना? मला मध्ये जाता.
मी
I like it. I like it.
काय खाते तू? काय खाते? श्रावणी झोपत आहे तू? तू झोपेला आली?
मग तू कसा कशाला नाही झोपत आहे? तू कशाला नाही झोपत आहे?
मला झोपायचं बेटा. तू झोपली की मम्मा झोपेल.
पण मी झोपत आहे, तू पण झोप.
जपानमधून आम्ही फ्लाय केलेला आहे आणि आम्ही निघालो आहोत Vietnamला. तर Vietnamला अं, व्हिएतनामी लँग्वेजमध्ये हॅलो हॅलोला सिचाओ असं म्हणतात. मी इथल्या एअर होस्टेसला विचारलं आणि त्यामुळे हा, आता आपले जपानवरचे व्हिडिओ नाही राहणार. अं, तर आता आम्ही चाललो आहोत जपानवरून Vietnamला. तिथे एक दिवस स्टे आहे आणि आम्ही अं, एका फ्रेंडकडे राहणार आहोत आणि त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी फ्लाय करणार आहोत इंडियाला, दिल्लीला. तिथे पण फ्रेंडकडे राहणार आहोत दोन दिवस आणि नंतर मग आम्ही नागपूरला जाणार आहोत. तर अ, हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या अ, दुसऱ्या कंट्रीवर आहे, Vietnam कंट्रीवर आहे. तर आजच्या आपल्या Bucket_List मध्ये आहे Vietnam. सो त्याला हानोई असं म्हटलं जातं. तर अ, चला बघूया. आम्हाला अडीच तास राहिलेले आहे लँड करायला प्लेन आणि एरोप्लेन लँड लँडिंग झाल्यानंतर अ, आम्ही एका फ्रेंडकडे जाऊ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप छान राहणार आहे. तुम्हाला Vietnam country बघायला मिळणार आहे. तर अ, आणि कोणी नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे द्वारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. हे आहे Vietnam.
बाबा, बाबा, हिला काय म्हणता?
Let's go, let's go.
तर मंडळी, आम्ही जस्ट पोहोचलो आहोत Vietnamला, Vietnamच्या एअरपोर्टला, हनोई एअरपोर्टला. आणि आता निघतो आहे आम्ही फ्रेंडकडे. नोई बाई एअरपोर्ट आहे आणि आता आम्ही निघालो आहोत फ्रेंडकडे. जस्ट आम्ही पोहोचलो आहोत एअरपोर्टला. दुसरा देश, दुसरी कंट्री पाहण्याची वेळ आली आहे. तर आपल्या बकेट लिस्टमध्ये आहे Vietnam. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खूप मजेशीर असणार आहे.
इथे योगेशचे फ्रेंड आले होते आम्हाला घ्यायला आणि आम्ही साडेनऊला इथून निघालो एअरपोर्टवरून आणि परत घरी पोहोचेपर्यंत आम्हाला अर्धा तास लागणार होता. आणि इथे बघता तुम्ही गाडीमध्ये जे स्टेअरिंग आहे ते लेफ्ट साईडला आहे, जनरली ते राईट साईडला असतं, आपल्या इंडियामध्ये राईट साईडला असतं. असे वेगवेगळे भिन्न प्रकार आपल्याला प्रत्येक देशामध्ये पाहायला मिळतोय.
Please please you want to say something? <laughs>
Welcome to my house.
We are very happy to.
इथे सगळे जॉईंट फॅमिली राहतात आणि डिनरला त्यांनी आमच्यासाठी बॉईल फिश, त्याच्यात खूप सगळे व्हेजिटेबल्स, राईस पापड, राईसचा मोठा पापड आणि फ्राईड चिकन आणि त्याचबरोबर राईस नूडल्स बनवलेलं आणि टेस्टी फार नसलं तरी ते खूप खूप हेल्दी होतं. आणि थोडं आम्ही गप्पा केल्या आणि श्रावणी पण छान खेळत होती, तिला पण तिथे फ्रेंड मिळाले. हे एक स्कूल आहे आणि त्यांच्या वाईफ ही इंग्लिश टीचर आहे. तर असं हे जॉईंट फॅमिली असतात इथे.
तर आम्ही फ्रेंडकडे आलेलो आहो आणि आता जस्ट जेवण झालेलं. त्यांनी आपल्या पद्धतीने थोडं नॉनव्हेज वगैरे बनवलं होतं आणि त्यांना माहिती आहे की आम्ही बीफ पोर्क वगैरे काही खात नाही. आणि यांचं खाणं थोडंफार चायनीज लोकांसारखं आहे, कारण चायना इथून फार जवळ आहे. सो हां, फिश वगैरे केली होती, आम्ही खाल्ली बऱ्यापैकी. आता आमचा झोपायचा वेळ झाला, परत उद्या उठून आम्हाला निघायचं आहे. तर इथे बघा श्रावणी खेळत आहे तिच्या व्हिएतनामी फ्रेंडसोबत. हे बघा, तिला खूप सगळे फ्रेंड्स मिळाले इथे. गुड मॉर्निंग मंडळी, शुभ प्रभात. तर आजची दिवसाची सुरुवात ही Vietnam पासून झाली. तर आम्ही आहो Vietnamला आणि फ्रेंडकडे आहो. तर आम्ही टेरेसवर आलेलो आहो आणि इथून आम्हाला Vietnam बघायची इच्छा होती. तर आम्ही आजूबाजूचं जे एरिया आहे ते बघून राहिलो आहो स्टे टेरेसवरनं आणि छानपैकी झोप झाली. आता इथून परत आम्ही फिरायला जाऊ आणि संध्याकाळी एअरपोर्टला जाऊ आणि तिथून डायरेक्ट इंडिया.
आणि छान आहे Vietnam पण खूप छान आहे. तर काल आम्ही संध्याकाळी घरी पोहोचलो, फ्रेंडकडे पोहोचलो डायरेक्ट एअरपोर्टवरनं आणि <clears throat> लगेच झोप जेवण करून झोपून गेलो. त्यांनी जेवण आपल्या पद्धतीने केलं होतं. आम्ही फक्त त्यांना एवढं सांगितलं की इथे आम्हाला नॉनव्हेजमधून फक्त फिश आणि चिकन आम्ही खाऊ शकतो, बाकी आम्ही पोर्क बीफ वगैरे खाणार नाही. तर त्या पद्धतीने त्यांनी केलं होतं. <clears throat> तर थोडंफार आम्ही खाल्लं आणि झोपलो. आता उठलो, परत निघूया आम्ही फिरायला. तर आज आपल्या ब्लॉगमध्ये आहे Vietnam. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, आम्ही ज्या फ्रेंडकडे थांबलेलो त्यांच्या टेरेसवरनं मी हा व्हिडिओ घेत आहे. हे आहे Vietnam, another country in our bucket list. तर बघा, मी शॉपिंगला चालली आहे आता फ्रेंड सोबत आणि मागे म्हणणार आहे तर इथलं शॉप बघूया आपण थोड्या वेळात. इथे गरमी फार आहे, सफोकेशन आहे, ह्युमिड ह्युमिड आहे.
तर व्हिएतनामी फ्रेंडसोबत मी आली व्हेजिटेबल मार्केटला. ही आहे माझी फ्रेंड आणि इथे आम्हाला बऱ्याच व्हेजिटेबल दिसले जे कॉमनली सगळीकडे असतात. आणि ही जी आहे ही करन्सी डॉंग करन्सी आहे Vietnamची. आणि इथे बघा तुम्ही बऱ्याच भाज्या आहे ज्या आपल्या इंडियात सुद्धा मिळतात.
Oh,
हे टमाटर आणि कोबी आणि इकडे पण काकडी वगैरे सगळं सगळं आपल्याला इंडियात पण मिळतं आणि ते जपानला सुद्धा मिळतं.
so all vegetable, spinach, broccoli, oh, capsicum and all.
पण इथे थोडं सी फूड आहे आणि हे सी फूड आम्ही तर नाही खात, त्यामुळे पाहायला खूप वेगळं वाटतं. आणि हे बघा फ्रॉक आणि हे बेडकं बघितल्यानंतर मला तर खूप कसं बसं झालं, कारण इथले लोक असे बेडकं पण खातात आणि काही प्रकार खूप विचित्र असतो बाहेर देशात, ते आपल्या इंडियामध्ये नसतं. मग आम्ही इथे कपड्यांच्या शॉपमध्ये आलो. इथे मला काही व्हिएतनामी पॅटर्न आवडले जे मी ते घेतले आणि परत निघालो घरी जायला.
Say hi everybody. You are on YouTube. <laughs>
अं, काल त्यांना कळलं की मी नॉनव्हेज जास्त खात नाही आणि त्यामुळे त्यांनी आज भरपूर व्हरायटी ठेवल्या व्हेजिटेबलच्या आणि मोस्टली इथे व्हेजिटेबल होतं सगळं आणि व्हेज होतं. नॉनव्हेज प्रकार थोडा कमी होता आणि भरपूर पोटभर खाल्लं, छान वाटलं, काहीतरी वेगळं. आणि इथे बघा पूर्ण फॅमिली छान बसून एन्जॉय करतात, जेवण करतात. मग आम्ही परत निघालो फिरायला. त्या दिवशी बराच पाऊस होता.
Now we are going for ice cream.
तर मंडळी, इथे खूप अ, पाऊस सुरू झाला आणि आमचं बाकीची स्थळे ही पाहायचीच राहिली Vietnamला. आईस्क्रीम खाणार आहोत. Vietnamला खूप जास्त पाऊस सुरू झाला आहे आणि काही स्थळे राहिली आहे पाहायची. आम्ही एक मंदिर पाहिलं, त्या मंदिराचं नाव नाही मला आठवत आहे, मी तुम्हाला सांगते थोड्या वेळाने. सगळे आम्ही भिजलो आहोत पाण्यामध्ये. मी टॅक्सी करून आता निघणार आहोत परत आणि तिकडनं एअरपोर्टला.
Là con
You like this? I I order pastry for all of you. Then we will eat ice cream.
हे जे आहे कॉफी कॉफी शॉप थोडं वेगळं वाटलं आम्हाला, खूप डिफरंट वाटलं. आणि आणि इथे इंडियन कोकोनट कॉफी मिळतं आणि एक कॉफी सुद्धा.
Indian coconut coffee shop.
तर एक कॉफी मी पहिल्यांदा ऐकलाय. तुम्ही बघू शकता इथे स्टार, तर इथे कसं आहे, हे जे तुम्हाला मागे दिसलं सगळे स्टार लावलेलं, तर इथे विश लिहून त्यांना द्यायचं आहे, तर मग तुमचं विश इथे लागेल आणि मे बी ते विश पूर्ण होण्याची पण चान्सेस असतात असं इथे म्हटलं जातं. खूप काही असं डिफरंट पाहायला मिळालं खूप दिवसांनी. तर बघा तुम्ही सगळीकडे स्टार्स लावलेले आहेत. Say hi to all. Sorry, say hi. Say hi to all. <laughs> It's a pastry, yummy, yummy pastry. You like pastry?
Yeah.
Ngồi chỗ ngồi à? Đây kem đây, kem đây. This is ice cream. Cái gì? Cho đi về luôn à?
कसं वाटलं ते?
Nhà xe ô tô đến rồi đi thôi.
Ừ, xe đến rồi đi. Đợi một tí.
Ui.
Ừ. Vào nốt kem đi.
Cho con xuống một tí đi.
Không. Đứng vào.
पावसामुळे आम्ही फक्त एक ते दोन ठिकाणीच व्हिजिट देऊ शकलो आणि परत निघालो आम्ही घरी जायला, कारण आमची फ्लाईट होती परत संध्याकाळची आणि लगेच आम्ही निघालो.
Some time for us.
Yes. <laughs>
My friend, uh, he stayed uh, here, no?
Near here, right? Ừ.
His hotel is near to this lake, correct?
Ừ.
घरी पोहोचलो आणि त्यानंतर आम्ही निघालो एअरपोर्टला, Vietnam एअरपोर्टला आणि तिथून आमची होती नागपूरची फ्लाईट.
श्रावी, योगेश काय करताय? Go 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 go.